हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता वाजलेले आहे संध्याकाळच्या 6:30. तर धार वगैरे काढून झालेले आणि मग अर्धा स्वयंपाक पण झालेला आहे. तर आता वरती आलेले होते. आज वरचं थोडंसं झाडावं म्हटलेलं, कधी 8 दिवसातनं 10 दिवसातनं वरती येणं होतं झाडायचं. आता उन्हाळा काम वाऱ्यामुळं राहिलेलंच आहे करायचं. मागच्या 8 दिवसात धुवून घेतलेलं मी, तरीसुद्धा धूळ भरपूरच येते वारं सुटत असल्यामुळं. आणि आता ऊन पण भरपूर कडक आहे, तर पक्ष्यांसाठी इथं मी पाणी भरून ठेवलं आहे. दरवर्षीच आम्ही इथं असं ठेवतो. आणि नंतर आता वर आता तांदूळ आणायचं मी विसरले खालून, परत वरती येताना तांदूळ मग थोडेसे जिथं पाणी ठेवलं आहे तिथं थोडंसं तांदूळ टाकलं तरी पण पक्ष्यांना कसं एक वेळा अन्न नसलं तरी चालेल, पण आता पाण्याची उन्हाळ्यात सगळ्यांनाच खूप गरज असते. तर त्या मुक्या जीवांना तर सांगता येत नाही ना बोलता येत नाही. पूर्वी कसं आपलं पाणी घराच्या बाहेर ड्रम वगैरे असं उघडं असायचं, टाक्या असायच्या त्या उघड्या असायच्या. आता सगळं पॅक असतं, त्यामुळं कुठं त्यांना पाणी शोधून परत सापडत नाही. तर आपल्या घराच्या बाजूला जिथं झाडं आहेत तिथं नक्कीच पक्षी येतात. खाली पेरूच्या झाडाजवळ पण ठेवायचं आहे, तिथं तर जास्त येतात. झाडावरती कायम पक्षी राहतात, सकाळ संध्याकाळ त्यांचा चिवचिवाट असतो आणि वरतीसुद्धा येतात. तर इथं म्हणून पाणी असं भरून ठेवलं आहे. आणि 8 दिवसात आता उन्हामुळं कसं हे पाणी पक्षी काही इतकं पेत नाहीत की जनावरासारखं, तर ते थोडंसं पाणी पितात, पण त्यांची गरज थोडीशीच असते तहान लहान असल्यामुळं. पण 8 दिवसातून परत भरून ठेवावं लागतं, उन्हामुळं ते पाणी कमी होतं बऱ्यापैकी. तर ह्या वेळेला घराच्या बाहेरसुद्धा अशी शांतता वाटते आणि छान वाटतं संध्याकाळच्या ह्या वेळेचं. दिवसभर जरी उन्हाळा असला तर संध्याकाळची ही वेळ जनावरं वगैरे घराकडे येतात, तो आवाज, पक्ष्यांचा आवाज हे ऐकायला पण छान वाटतं असं. आणि वरती आल्यानंतर ते जास्त ऐकायला भेटतं, असं बाहेर किंवा घरात असलं तेवढं जाणवत नाही. तर वरती गेलं की निसर्गाचा आनंद घेतल्यासारखं असं पूर्ण पक्ष्यांचा आवाज संध्याकाळचा आणि जनावरांचं ते घराकडे येतात त्यावेळेचा आवाज तो भारी वाटतो. आणि आता इथून पुढं आता हे सकाळचं आहे, तर सकाळी आता मुलांची सकाळची शाळा चालू झालेल्यामुळं सकाळची कामं आता लवकर आवरतात. आणि उन्हाळ्याच्या दिवसात बघा आपली कामं पटापट होतात. थंडीच्या दिवसात कसं थंडीमुळं आपण सारखं आकडूनच बसत असतो, त्यामुळं तेवढी कामं उरकत नाहीत. तसं उन्हाळ्यात पटापट आपले गरमीच्या दिवसामध्ये कामं लवकर होतात. 11-12 वाजेपर्यंत आपली टोटल सगळी कामं होऊन जातात. आता हे सकाळी 6 वाजता झाडलेलं असतं, पण परत एकदा झाडून पुसून एकदा घेतलं ना मग संध्याकाळशिवाय याला परत बघावं लागत नाही. आता एकदा झाडलं आणि पुसलं की आता 8:30 वाजलेले आहेत. देवपूजा झाल्यानंतर रांगोळी काढायची बाहेर थोडी, पण वाऱ्यामुळं काय होतं आहे की ती रांगोळी सगळी उडून घरातच येते. सारखा दरवाजा बंद ठेवला तर बरं, नाही तर एवढं वारं सुटतंय. त्यामुळे छोटीशीच उंबऱ्याची पूजा करून छोटीशी रांगोळी काढायची आहे. पण म्हटलं अगदी फरशी पुसून घ्यावी आणि मग रांगोळी काढावी.
आता मॉपनं पुसायचं असल्यामुळे वेळ लागत नाही. आता हातानं कधी तर एखाद्या वेळेला पुसते मी, पण एवढं जास्त मोठं असल्यावर कसं हातानं पुसणं शक्य होत नाही. मॉपनंच त्यामध्ये लिक्विड टाकलं आणि थोडंसं दाबून पुसलं आणि थोडं थोडं सारखं एवढ्या हॉलमध्ये एक 3-4 वेळा तरी ते पिळून घेते पाण्यातनं. आणि पाणी मी गरम पाणीच घेते. आता सोलारचं पाणी असल्यामुळं कायम गरम पाणी असतंच नळाला, त्यामुळं गरम पाण्यानं चांगलं म्हणजे ह्यावरती डाग चिकटपणा असं काही राहत नाही. आणि ह्याचं रेड हार्पिक असतं ते यामध्ये टाकते. आणि उन्हाळ्यात धूळ भरपूर येते, रोज झाडताना ना अशी आता जी धूळ निघते घरातली ना, इतकी धूळ बघूनच म्हणजे रोज येतो इतकी धूळ कुठून येत असेल. आता सगळं दरवाजाच उघडा असतो, खिडक्या वगैरे सगळं बंद असतं, तरी पण भरपूर धूळ येते. तर सगळं झाडून पुसून म्हणजे हॉल, किचन, बेडरूम जे खाली आहे तेवढं जिन्यातून तेवढं झालेलं आहे. वरचं 4-5 दिवसातून 2-4 दिवसातून जसं खराब वाटेल तसं. आणि आज स्वयंपाक झालेला आहे आणि आता भरीत बनवायचं होतं. तर ही वांगी आईनं दिलेली होती. आता एवढ्या वांग्याचं काय करायचं म्हणून जी मोठी मोठी वांगी होती त्या अशीच सुकून जातील म्हटलं, त्याचं भरीत करावं. आता चूल पेटवल्यानंतर त्यामध्ये वांगी भाजायची होती, पण वाऱ्यामुळं चूल पेटवणं पण काय होत नाही. मग असं वांग्यामध्ये एखादी आळी असते म्हणून नंतर शिजल्यानंतर कसं ते लक्षात येत नाही, किडकं वांगं किंवा आळी जरी असली तरी ते आपल्याला कळत नाही. त्यामुळं आधीच ह्याला मी काप देऊन असं बघून घेतलं. वांगी किडकी नव्हतीच, तरी पण आपल्या मनात शंका नको. आणि त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या अशा ठेवून दिल्या. साल लसणाला एक एक साल असते तशी आहे. नंतर ती साल काढून त्यामध्ये भरीत जिथं आपण म्हणजे भरीत करताना त्यामध्ये आपण ते मिक्स करून घेऊ शकतो. आणि गॅसवरती अशी भाजून घेतली. चुलीत भाजल्यानंतर त्याची चव वेगळी राहते, पण आता प्रत्येक चूल नसेल तर आपण असं ह्याच्यावरती सुद्धा भाजून घेऊ शकतो. आलटून पलटून ह्याला. आणि रसा भाजी शेवग्याची शेंग केलेले, चपात्या म्हणजे निम्म्या अर्ध्या झालेल्या आहेत. आता जशी जेवायला येईल तशा चपात्या चालू असतात. तर भरीत करण्यासाठी इथं कांदा, आता भरीत करण्याच्या पण भरपूर पद्धती आहेत. ही अगदी सोपी, न फोडणी देता डायरेक्ट सगळं वरून कच्चंच टाकलेलं आहे मी, असं पण छान लागतं. आणि तुम्हाला असं आवडत नसेल तर तुम्ही हे सगळं फोडणीत टाकूनसुद्धा करू शकता. तर इथं चहाला पण वैरण लावायची चालू होती. जी ज्वारीची वैरण आणलेली होती ती त्याची जी गंज लावतात ती चालू होती. तर त्यांच्यासाठी इथं चहा पण ठेवलेला होता. एक जण राहिलेलं होतं पाठीमागं ते, तर चहा गरम करून द्यायचं. ते पण म्हणजे स्वयंपाक चालू असताना हे पण सगळं चालू राहतं. वांगी भाजेपर्यंत नंतर मी चपात्या करून घेतल्या. आणि हे थंड झाल्यानंतर आता ह्याची सगळी वरची सालं आहेत ती काढून घेतली.
आणि ह्यामध्ये आता ह्याचं शेंगदाणे जे जाडसर असं शेंगदाणे बारीक नाही करायचे, हातावरती चोळून आपण पोह्यात कसं टाकतो अर्धवट बारीक करून त्या पद्धतीने टाकलं तरी चालतंय. ह्याचा जो पाठीमागचा भाग असतो तो काढून टाकला. तर फरशी झालेली आहे, पण आता भांडी आहेत थोडीशी स्वयंपाकाची जेवलेली. अगोदरची चहाची नाश्त्याची झालेली असतात, नंतर भरीत केल्यानंतर मग किचन कट्टा तेवढा आवरायचा. फरशी झालेली असली की अगोदर पुसली ना म्हणजे मला तरी बरं वाटतं, हलकं वाटतं. नंतर सगळं काम झाल्यानंतर परत फरशी राहिली का तिचा जास्त कंटाळा येतो. तर ह्या सगळ्या वांग्याच्या हे असं रिकामं करून घेतलं. आता किडकं नव्हतंच तरी पण हे व्यवस्थित बघून आता ह्या लसणाला एक एक साल होती ती काढून घेतली आणि हा लसूण पण ह्यामध्ये असा मॅश करून टाकायचा. हाताने मॅश करा किंवा चमच्याने मॅश केलं तरी चालतंय. असा भाजलेला लसणाची ह्याची चव छान राहते अशी. आणि आता हे मी हाताने केलेलं आहे. यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि आपलं नेहमीचं तिखट मीठ एवढंच टाकलेलं आहे आणि तेल थोडंसं वरूनच टाकलेलं आहे. आणि हे सगळं तुम्ही फोडणीतसुद्धा टाकू शकता, पण असं पण छान लागतं. अशी चव वेगळी लागते आणि फोडणीत जी करतो त्याची चव वेगळी राहते. चवीपुरतं मीठ आणि हे तिखट टाकायचं. आपलं नेहमीचं घरचं जे काळं तिखट असतं ते टाकलेलं आहे मी आणि थोडंसं एवढं तेल टाकलेलं आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि जर तुम्ही कांदा ज्यावेळी जेवत असाल ना त्यावेळेस कांदा आणि शेंगदाणे यामध्ये मिक्स करा. कांदा जर तसाच राहिला तर कांद्यामुळे हे त्याला परत कडवट वास येतो. आणि शेंगदाणे कसे असे टाकले, भाजलेले शेंगदाणे साल काढून टाकले की असे अर्धे अर्धे हे छान लागतात खायला. आणि अगं जेवायला घ्यायच्या वेळेसच हे बनवायचं. हे थोडंसं म्हणजे शिळं झालं की तशी चव राहत नाही आणि कांद्यामुळे त्याचा वेगळाच वास येतो. तर गवारीची शेंग पण बनवलेली होती सकाळी आणि आज तशा भरपूर भाज्या झालत्या. हे भरीत पण होतं आणि रस्सा भाजी तर लागतेच. एक शेवग्याची शेंग होती ती. आता शेवग्याचं सीझन असल्यामुळे सगळं शेवग्याची शेंगेची आठवड्यातून 2-3 वेळा तरी भाजी होतेच.
तर त्यांना जेवायला दिलं आणि आता राहिलेलं किचन वगैरे सगळं आवरून घ्यायचं होतं, ते आवरून झालं परत. आणि ओमसाठी एक आता त्याचा बड्डे येतो आहे 17 तारखेला ओमचा असतो, 17 मार्च. तर तो म्हटलेला मला कपडे नको आहेत, कारण कपड्याचा यूज होत नाही आणि कसं त्यांना शाळेत पण कपडे अलाउड नाहीत घरची. बुधवार आणि शनिवार असतो ते पण त्यांचा शाळेचाच हाऊस ड्रेस म्हणून आहे. तर ते कपडे आहे असे छोटे होऊन जातात आणि घरात पण मुलं कशी नाईट पॅन्ट आणि टी शर्टच त्यांना घालायचा असतो, ती कपडे जीन्स किंवा ही अशी शर्ट ते घरात घालायला मागत नाहीत. त्यामुळं तो जास्त नकोच म्हटला मला बड्डेला कपडेच नको आहेत. आणि असं पण दिवाळीला तो एकच ड्रेस घेतो, कधी जास्तीचं मागत नाही. त्याचं म्हणजे तेवढंच लागतं त्याला, पण त्याला जसं पाहिजे तसंच सिलेक्टिव्ह मागतो, पण त्याच्या ज्या आवडी आहेत त्यानुसारच, सारखं असं काय मागत बसत नाही. तसं जान्हवीला ह्याला काय घेतलं का तिला पाहिजेच असतं, असं ह्याचं नसतं. तर त्यानंच सांगितलं मला कपडे नको, मला फक्त घड्याळ पाहिजे. तर हे त्याच्या त्याच्या आवडीनं त्याला जसं पाहिजे तसं त्यानं मागवलेलं होतं. आता हे तर सगळं नुसतं असं गोल गोलच फिरत होतं. आता ह्यात टाईम म्हटलं कसा दिसायचं, तर त्याला म्हणतो मला समजतंय त्याचा टाईम. असं ते म्हटलं त्याला, तुला घालायचं आहे म्हटलं तुझ्या आवडीचं घे. तर असा आता आजचा पूर्ण दिवस. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.